पांढरी टोपी वाकड्या भांगावरी व आली बाई एसटी चालले म्या तुळजापुरी.
असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा.
आई राजा उद उद येडेश्वरीचा उद उद सदानंदीचा उद उद खंडोबाचा येळकोट येळकोट जय मल्हार.
राजा उदय उदय सदा उदय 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 कोट जय मल्हार.
पांढरी टोपी वाकड्या भांगावरी व आली बाई एसटी चालले म्या तुळजापुरी व.
पांढरी टोपी वाकड्या भांगावरी व आली बाई एसटी चालले मी तुळजापुरी व.
तुळजापूरला जाईन म्हणले हळद कुंकू घेईन म्हणले.
तुळजापूरला जाईन म्हणले हळद कुंकू घेईन म्हणले.
तुळजापूरला जाईन म्हणले हळद कुंकू घेईन म्हणले.
वाईन तुळजापूरला जाईन म्हणले हळद कुंकू घेईन म्हणले.
आंबला माझ्या वाहीन म्हणले.
आंबला माझ्या वाईन म्हणले.
येडूला माझ्या वाहीन म्हणले.
येडूला माझ्या वाईन म्हणले.
पांढरी टोपी वाकड्या भांगावरी व आली बाई एसटी चालले म्या तुळजापुरी व.
वाक पांढरी टोपी वाकड्या भांगावरी व आली बाई एसटी चालले मी डोंगरावरी व.
पांढरी टोपी वाकड्या भांगा.